नमस्कार मंडळी, तुमचे लक्ष्मीपूजन झाले का? आमची दिवाळीची सुरुवात खूप सुंदर झाली. दारात रांगोळी दुपारीच काढली होती. या दिवशी दारात ना कमळांची रांगोळी काढली जाते. संध्याकाळी सहा वाजल्याच्या नंतर आम्ही लक्ष्मीपूजनाची तयारीची तयारी सुरू केली. लक्ष्मी, विष्णू, कुबेर, दागिने, भाताच्या ओंब्या, केरसुनी यांची मनोभावे पूजा केली. अमावस्येला ना लक्ष्मी सर्वत्र भ्रमण करून स्वतःच्या निवासासाठी स्थान शोधत असते. जिथे स्वच्छता, आनंद, उत्साह, सुंदर सजवलेले घर आहे आणि जिथे ज्या घरातली गृहलक्ष्मी अतिथींचे मनोभावे स्वागत करते तिथे लक्ष्मीना कायमस्वरूपी स्थिरावते. तसेच या दिवशी कुबेराचे सुद्धा स्मरण केले जाते. ते का केले जाते? कुबेर हा देवांच्या संपत्तीचा राखणदार आहे. कुबेराला संपत्तीचा मोह नाही. जास्तीचे धनप्राप्ती झाल्याच्या नंतर मग काही काही लोकांना ना अहंकारा अहंकाराची बाधा होऊ शकते. तसे होऊ नये म्हणून या दिवशी कुबेराचे स्मरण केले जाते. तसेच आम तसेच या दिवशी आमच्याकडे नवग्रहांची सुद्धा पूजा केली जाते. नवग्रह म्हणून ना आम्ही नऊ सुपाऱ्या मांडतो. त्याच्यावर हळद, कुंकू, अक्षता वाहून त्यांची पूजा करायची असते. म्हणजे वर्षभर आपल्याला कोणत्याही ग्रहाची जर बाधा असेल ना, अनपेक्षितरित्या आपल्याला कळत नाही, म्हणून या दिवशी ते नक्की क केलं जातं. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मी कमळाच्या शय्येवर गाढ झोपली म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पाटावर खरी कमळाची फुल फुले ठेवून लक्ष्मीची तस्वीर किंवा लक्ष्मीची मूर्ती ठेवून पूजे करावे पूजा करावेत आणि खरी कमळाची फुलं नसतील ना तर रांगोळीसुद्धा काढली जाते. तसेच या दिवशी आम्ही देवीसाठी ना साडी खरेदी करतो आणि लक्ष्मी देवी लक्ष्मींना ती अर्पण करतो किंवा खणा नारळाने ओटी भरली ना तरीसुद्धा चालते. ही साडी लक्ष्मीपूजन झाल्याच्या नंतर घरातल्या स्त्रीने घालावी, कोणालाही देऊ नये देऊ नये. लक्ष्मीपूजनाच्या दुसऱ्या दिवशी असतो तो दिवाळी पाडवा. पाडव्याच्या दिवशी वहीपूजन केले जाते आणि पत्नीने पतीला औक्षण करावे आणि पतीने पत्नीला छानसं असं काहीतरी भेटवस्तू द्यावी आणि तिला लक्ष्मी स्वरूप मानून तिचा मान सन्मान या पाडव्याच्या दिवशी नक्की करावा असं मला तरी वाटतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.